अन्वेषा ही 17 वर्षांची मुलगी होती. ती खूप सुंदर आणि गोड मुलगी होती. ती शरीराने थोडी जाड होती, त्यामुळे तिच्याकडे कोणी बघत नव्हतं. एके दिवशी आकाश ढगांनी भरलेलं होतं. गावाच्या रस्त्यावर धुळीचा सुगंध पसरलेला. शाळा सुटून घरी जाण्याची वेळ झाली होती. अन्वेषा हातातली छत्री उघडू की नाही या विचारातच होती. पण त्याच वेळी विजांचा कडकडाट झाला आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. पावसातून पळत ती गावाच्या जुन्या वडाच्या झाडाखाली थांबली. तिथे आधीच आर्यन उभा होता. आर्यन खूप स्मार्ट मुलगा होता. देखणा रूपाचा आणि बोलण्यातही तेवढाच छान होता. मित्रांनो, स्टोरी खूप रोमॅन्टिक होणार आहे, त्यामुळे स्टोरी एकांतात पूर्ण ऐका आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मग स्टोरीची पुढची सुरुवात करूया. दोघांची नजर जशी तशी भिडली. आर्यन हसत म्हणाला, छत्री आहे तुझ्याकडे, तर पाऊस थांबवण्याचं काम तरी करशील का? अन्वेषा थोडी लाजून म्हणाली, छत्री एकच आहे, दोघांना पुरेल का? आर्यनने छत्री हलकेच तिच्या डोक्यावर धरली. दोघेही अगदी जवळ आले. पावसाच्या थेंबांपेक्षा जास्त त्यांना एकमेकांचा श्वास ऐकू येत होता. मनातल्या मनात काहीतरी नकळत सुरू झालं होतं. त्या दिवसापासून ते एकमेकांना भेटू लागले. शाळेत एकत्र बसणं, गुपचूप वहीत लिहिलेल्या शायरी वाचून दाखवणं, गावाच्या तलावाजवळ संध्याकाळी फेरफटका मारणं. एके दिवशी आर्यनने विचारलं, अन्वेषा, तुला पाऊस आवडतो का? ती हसत म्हणाली, मला पाऊस नाही, पण पावसात तुझ्यासोबत चालायला जास्त आवडतं. दुसऱ्या दिवशी पाऊस खूप जोरात सुरू होता. शाळा सुटल्यावर आर्यन आणि अन्वेषा दोघेही एकत्र घरी जात होते. रस्त्यात आर्यन अचानक म्हणाला, अन्वेषा, माझ्या घरी चल, पाऊस थांबेपर्यंत बसू. आई-वडील गावाबाहेर गेलेत, घर रिकामं आहे. अन्वेषा क्षणभर थांबली. मनात धडधड वाढली, पण तिच्या चेहऱ्यावर हलकंसं हास्य आलं आणि ती म्हणाली, ठीक आहे, पण जास्त वेळ नाही बसायचं. दोघं घरी गेले. बाहेर विजांचा कडकडाट, पावसाचे थेंब खिडकीवर आदळत होते. घरात मात्र एकदम शांतता. आर्यनने तिला गरम चहा करून दिला. चहा पिताना अन्वेषा खिडकीतून पावसाकडे बघत होती. तिचे ओले केस गालावर येऊन पडले होते.
आर्यनची नजर तिच्यापासून हलत नव्हती. आर्यन तिच्या जवळ येतो, त्याच्या डोळ्यांतलं प्रेम अन्वेषाला स्पष्ट दिसत होतं. आर्यनने तिचा हात हलकेच धरला. तिच्या डोळ्यांत पाहत तो अजून जवळ आला. दोघांच्या श्वासांचा उष्णपणा एकमेकांना जाणवू लागला. खोलीत केवळ पावसाचा आवाज आणि त्यांचं धडधडणारं हृदय. ती क्षणभर थांबली. आर्यन आणि अन्वेषा खिडकीत बसून बराच वेळ बोलत राहिले. पण पाऊस थांबायचं काही नाव घेत नव्हता. खोलीत हलका अंधार दाटला होता. आर्यन उठला आणि म्हणाला, "चल, आतल्या खोलीत बसू. इथे खूप थंडी वाजतेय." अन्वेषा थोडी घाबरली, पण त्याच्यासोबत हळूच खोलीत आली. खोलीत एक मोठा पलंग होता. आर्यन पलंगाजवळ बसला आणि तिला इशारा करत म्हणाला, "बस ना, घाबरतेस का?" अन्वेषा नजर खाली करत शांतपणे बसली. तिच्या ओल्या केसांमधून पाण्याचे थेंब गळत होते. आर्यनने हात पुढे करून तिच्या केसांना बाजूला सरकवले. तिचा श्वास थरथरला. हळूहळू तो तिच्या हातावर आला. तिचा नाजूक हात त्याच्या हातात घट्ट धरला गेला. अन्वेषा अजून काही बोलणार होती. पण त्याआधीच आर्यनने हलकेच तिच्या हातावर किस केलं. अन्वेषाच्या डोळ्यांत एक वेगळी लाज, भीती आणि अपार प्रेम दिसलं. ती हळूच म्हणाली, "आर्यन, असं करू नकोस. कोणी पाहिलं तर?" आर्यन तिच्या अगदी जवळ येऊन बोलू लागला, "इथे कोणीच नाही. फक्त आपण दोघं आणि आपलं प्रेम." क्षणात दोघांमध्ये अवघी काही इंचांची दुरी राहिली. तो तिच्या खांद्यावर हात ठेवून अजून जवळ सरकला. अन्वेषाने डोळे मिटले. तिच्या चेहऱ्यावर हलकं हसू उमटलं आणि त्या दिवशी पहिल्यांदा त्यांच्या नात्याला खरी जवळीक मिळाली. खिडकीतून आत शिरणारा थंड वारा आणि मंद अंधार. अन्वेषा पलंगाच्या कडेला बसलेली होती. तिच्या चेहऱ्यावर थोडीशी लाज आणि डोळ्यांत भीती. आर्यन हळूहळू तिच्या जवळ आला. त्याने तिचा हात हातात घेतला आणि बोलू लागला, "तू इतकी सुंदर दिसतेस की माझी नजर हटतच नाहीये." आर्यनने तिच्या खांद्यावर हलकेच हात ठेवला आणि हळूवार तिला पलंगावर झुकवलं. क्षणभरासाठी तिच्या डोळ्यांत संकोच उमटला, पण पुढच्याच क्षणी तिने डोळे मिटले. आर्यन तिच्या इतका जवळ आला की त्यांच्या श्वासांचा उष्णपणा एकमेकांना भिडू लागला. तो तिच्या कपाळावर अलगद चुंबन देतो. त्या स्पर्शाने तिच्या ओठांवर एक हलकंसं हास्य फुलतं. ती नकळत त्याचा हात घट्ट पकडते, जणू त्याला दूर जाऊ देणार नाही. त्या क्षणी दोघेही पूर्णपणे एकमेकांत हरवून जातात. आर्यनने अन्वेषाला हलकेच पलंगावर झुकवलं होतं.
तिच्या चेहऱ्यावरची लाली, ओठांवरील हलकं हास्य आणि डोळ्यांतली चमक त्याला अजून वेडं करत होती. त्याने तिच्या गालावर हळूवार हात फिरवला. अन्वेषाच्या अंगावर शहारा उठले. "आर्यन," ती बोलू लागली. आर्यन हळूहळू तिच्या चेहऱ्याजवळ आला. अन्वेषाने ओठ घट्ट मिटले. पण काही क्षणांनी तिने डोळे उघडले. तिच्या नजरेत आता संकोच नव्हता, फक्त प्रेम होतं. आर्यनने तिच्या मऊसूत हाताला घट्ट पकडलं आणि अलगद त्यावर चुंबन दिलं. त्या स्पर्शाने अन्वेषा पूर्णपणे वितळून गेली. ती नकळत आर्यनच्या छातीवर झुकली. तिच्या केसांचा सुगंध त्याच्या श्वासात मिसळला जात होता. आर्यनने हलकेच तिच्या कमरेवर हात ठेवला. त्या स्पर्शाने ती क्षणभर थरथरली, पण लगेच त्याच्या मिठीत अजून घट्ट शिरली. "अन्वेषा," आर्यनचा आवाज हळवा आणि ओढीने भरलेला होता. "आज मला जाणवतंय, तू माझीच आहे." अन्वेषाच्या डोळ्यांतून एक हलकीशी चमक झळकली. ती त्याच्याकडे पाहत म्हणाली, "आणि तू माझा." क्षणभरातच त्यांच्या ओठांमध्ये अंतर उरलं नाही. बाहेरचा पाऊस जणू त्यांच्या हृदयांच्या ठोक्यांना साथ देत होता. आर्यनने तिला आपल्या मिठीत घट्ट ओढले. तिचं नाजूक शरीर त्याच्याजवळ पूर्णपणे विरघळून गेलं. अन्वेषा लाजली, पण तिने त्याच्या गळ्यात हात गुंफले. जणू आता कायमची त्याच्यातच हरवून जायचं ठरवलं होतं. त्या खोलीतला श्वासांचा उष्णपणा, स्पर्शांचा थरथरा आणि हृदयाची धडधड, सर्व काही एकाच सुरात मिसळलं. आणि त्या दिवशी त्यांच्या प्रेमाने फक्त भावना नाही, तर शरीरानेही एकरूप होऊ लागले. त्या खोलीत एक वेगळं विश्व निर्माण झालं होतं. आर्यन आणि अन्वेषा एकमेकांच्या मिठीत होते. जणू त्यांच्यासाठीच वेळ थांबला होता. आर्यनने तिचे डोळे अलगद मिटवले आणि तिच्या कपाळावर पुन्हा एकदा चुंबन दिलं. अन्वेषा हळूच बोलू लागली, "आर्यन, हा दिवस कधी संपू नये असं वाटतंय." तो तिच्या केसांतून बोट फिरवत होता. आणि मग तिच्या गालावरून हात फिरवत तो अजून जवळ आला. क्षणोक्षणी त्यांच्या जवळकीचं बंधन आणखीच घट्ट होत गेलं. कधी तो तिच्या डोळ्यांत बघून हरवून जायचा, कधी ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून शांत व्हायची. त्यांच्या ओठांवर पुन्हा पुन्हा उमटणारी चुंबनं, हातातून जाणवणारा उष्णपणा, हे सगळं त्यांना पूर्णपणे एकत्र करत होते. जसा जसा दिवस पुढे सरकत होता, तसं तसं त्यांचं प्रेम वाढत चाललं होतं. दोघांनी एक मोठा श्वास घेतला आणि दोघेही शांत झाले.
दोघांची अंगातली आग आता शांत झाली. अन्वेषा आणि आर्यनने थोड्या वेळात आराम केला आणि मग अन्वेषा तयार होऊन घरी निघू लागली. तेवढ्यात आर्यनने तिला थांबवलं आणि तिच्या कपाळावर चुंबन केलं आणि तिला सोडवण्यासाठी तिच्या गल्लीपर्यंत गेला. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूमध्ये दिलेलं बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आमचा व्हिडिओ लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि असेच नवनवीन रोमॅन्टिक स्टोरी ऐकत राहा. भेटूया पुढच्या नवीन रोमॅन्टिक स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.